जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
सगळे व्यवहार जर कशा करता चालले असतील तर ते सुखा करता चाललेले आहेत. ऐका, माणसं लग्न करतात, कशा करता करतात? जरा मन मोकळं बोला, असं घाबरू नका आणि लाजू नका, कारण तुमची सगळ्याची लग्न झालेली असतील. लग्नाच्या पाठीमागची तुमची संकल्पना काय होती लग्न करायच्या अगोदरची? लग्न झाल्यानंतर सुख मिळल. आता थोडा अंतर्मुख होऊन विचार करा, खरंच सुख मिळालं का? तुम्ही टीव्ही पुढे रोज आहेत, मी कधी मध्ये कपिल शर्माचा शो बघत असतो. कपिल शर्माने एक व्याख्या सांगितली, पण ती खूप अध्यात्माला धरून आहे. लग्न म्हणजे काय? नसलेले प्रश्न निर्माण करायचे आणि आयुष्यभर ते सोडवत राहायचं, याचं नाव लग्न. आलं का लक्षामध्ये? नसलेले प्रश्न निर्माण करायचे आणि आयुष्यभर सोडवायचे, याचं नाव काय दादा? लग्न. लग्न केलं सुखाकरता, पुन्हा मुलाला जन्म दिला सुखाकरता, नोकरी स्वीकारली सुखाकरता, निवडणुकीला उभा राहिला सुखाकरता, गुवाहाटीला पळून गेला. आता तुम्ही म्हणताना आमच्या रंगात कीर्तन आला. इकडे बघा, जगातल्या ज्या सगळ्या उलथापालथी चाललेल्या आहेत त्या प्रत्येकाच्या पाठीमागं हेतू काय आहे? सुख. पण थोडा अंतर्मुख होऊन विचार करा, आयुष्यभर एवढी धावपळ केली पण जे सुख पाहिजे ते मिळालं का? नाही मिळत. का मिळत नाही? नाहीच तर मिळेल कसं काय? ज्या ठिकाणी जे नाही ते मिळेलच कसं काय? ज्ञानोबरायांची गोड ओविया, मृत्युलोकी सुखाची कहाणी, ऐकी जेल कवनाचे श्रवणी, कैची सुख निद्रा अंथुरणी इंगळाच्या. तुकोबाराय सांगतात, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार. आता आमदारांच्या घरचा सप्ताह म्हणून मला एक धाडसाने वाक्य बोलायचं आहे. काय ते लयच पक्षामध्ये खळबळी चालले, ते हे म्हणते हे पंतप्रधान पाहिजे, ते म्हणते ते, तर मलाच विचार चाललाय माझा, मीच पंतप्रधान होण्याच्या विचारात आहे. किती लोक मला मतदान करतात तेवढ्याने हात वर करा. वा वा, एकच हात झाला वर फक्त. माझा आडनाव पाणी. वा वा, तिकडून एका ताईने वर केला. वा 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 वा, बघूच आता थोडा कौल घेतोच कस काय, वारं कुणीकडे वाहत ते. इकडं बघा, ऐका, त्या क्षेत्राचा आणि आमचा काडीचाही संबंध नाही, मी तुम्हाला सांगितलं, पण विचार तर करता येतो ना. माझा मुद्दा इथे, आपल्याला शाळेमध्ये शिक्षक असं निबंध लिहायला सांगायचं की मी अमुक अमुक झालो तर या विषयावर 2 पानं निबंध लिहा. तसं मी पंतप्रधान झालो तर विचार तर करता येतो ना. तुकोबाराय सांगतात, संसाराच्या क्षेत्रामध्ये सुखाचा विचारच करता येत नाही. आता जिथं ज्या सुखाचा विचारच करता येत नाही ते सुख मिळालं कसं काय? ज्ञानोबाराय सांगतात, मिळणं तर लांबच राहिलं, तिथं गोष्ट बी ऐकू येत नाही. ऐके ज्याला कवनाचे श्रवणी, 18 भार वनस्पती फुली फळी ओळती, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुल स्त्रिया राज्य राणी व संपत्ती, ते सुख सांडोनिया कासया योग सेविती. एवढं सगळं असताना सुद्धा योग संन्यास घेतला अनेक राजांनी. काय कारण आहे? त्याचं कारण आहे की संसारामध्ये सुख नाहीच. आता रंगनाथ गुरुजीची कोटी सांगतो तुम्हाला, ऐका. रंगनाथ गुरुजी परभणीकर. संसारात सुखच नसतं तर लोकांनी लग्न केलीच नसती, संसार केलाच नसता ना. बरं, बरीच लोक आहेत आज माझ्या पुढं, माझं सुदैव आहे, तुमचं बी भाग्य, आपण कीर्तन ऐकतोय. आमचे गुरुजी सांगतात आपलं आजचं सगळ्यात मोठं भाग्य कोणतं आहे माहिती आहे का? आपलं आजचं सगळ्यात मोठं भाग्य आहे की आपण ह्या घडीला जिवंत आहे. काय हे सगळ्यात मोठं भाग्य आपल्या जीवनातलं की ह्या घडीला जिवंत आहेत आणि जिवंत असून टीव्ही बघत नाही तर कीर्तन ऐकतोय, हे दुसरं भाग्य. ऐका, इकडे बघा, मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे, संसारामध्ये जर सुख, हा संसारात सुख आहे का नाही? आता मी एवढी प्रमाण दिली तर तुम्ही आता काय म्हणताय बघतोच मी. संसारात सुख आहे का दुःख आहे? तुम्ही बोलत राहा, मला बोललेलं चालतं. काय दुःख आहे? मग कीर्तन झाले कुठं जाणार आहेत परत तुम्ही? काय बाबा, कीर्तनात बी माणसं खुशाल खोटं बोलते ते. आता कायच करावं यांना. इकडे बघा, संसारात खरंच जर दुःख असतं तर संसार कुणीच केला नसता. पण याच्या पुढचं वाक्य ऐका, संसारात खरंच सुख असतं तर परमार्थही कुणीच केला नसता. मग संसारात सुख आहे का दुःख आहे? तर याचं उत्तर आहे, संसारात सुख नसून सुखाचा आभास आहे. संसारात सुख नाही, सुखाचा आभास आहे. कारण लग्न झाल्या झाल्या पती पत्नीमध्ये जे आकर्षण असतं ते म्हातारपणात राहतं का? म्हातारं म्हणतं तुझ्या नादी लागलो नसतो तर आळंदीला जाऊन महाराज झालो असतो, पण तुझ्या नादी लागून मी माझं वाटोळं करून घेतलं. बरेच भाग्यवान असे असतात की त्यांना आठवड्यातून एकदा तरी वाटत असेल की लग्न नसतं केलं तर बरं झालं असतं. ऐका, संसारात सुख नाही, सुखाचा आभास आहे. म्हणून शास्त्रकाराने सुखाच्या संकल्पना मांडताना दोन शब्द वापरलेत, एक सांकुशा तृप्ती आणि एक निरंकुशा तृप्ती. संसाराच्या क्षेत्रामध्ये जी तृप्ती होते तिचं नाव आहे सांकुशा तृप्ती. सांकुशा म्हणजे तेवढ्या पुरतं समाधान. निवडून आला की उड्या मारायच्या, गुलाल उधळायचा आणि पडला की मग आता कायच करावं. लग्न झालं की तेवढ्या पुरतं आहेच. म्हणजे लग्नामध्ये तर आमचे गुरुवर्य चैतन्य महाराज देगलूरकर सांगत असतात, शास्त्रात असं वर्णन आहे, लग्नाच्या दिवशी पती आणि पत्नीमध्ये लक्ष्मी आणि नारायण असतात. म्हणून लग्नामध्ये बघा तो पती पत्नीचा जोडा म्हणजे लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसतो, कारण त्यांच्या ठिकाणी त्या दिवशी तेज असतो. सगळ्यात जास्त तेजस्वी नवरा बायको दिसतात. मग किती बी काळा नवरा असू द्या आणि किती बी काळी नवरी असू द्या, त्या दिवसाचा विशेष आहे. लोक म्हणतात काय लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे. ऐका, हा लक्ष्मी नारायणाचा जोडा फक्त त्याच दिवशी असतो, नंतर मग लक्ष्मी निघून जाते, नारायण निघून जातो आणि फक्त जोडा शिल्लक राहतो तिच्या हातात. आयुष्यभर फक्त जोडच खायचं काम.
संसाराच्या क्षेत्रामध्ये लग्न झालं तेवढ्यापुरता आनंद आहे, मुलगा पास झाला तेवढ्यापुरता आनंद आहे, एखादं काम मनाप्रमाणे झालं तेवढ्यापुरता आनंद आहे, नंतर आनंद राहत नाही. तुकाराम महाराज आपल्या मनाला विचारतात, तुला असा आनंद पाहिजे का, असं सुख पाहिजे का, ठीक संपणार नाही. नाही, मनाने सांगितलं. प्रत्येकाच्या मनाला असं वाटतं की मला कधीच दुःख नसावं आणि मला कधीच सुखाचा तोटा पडू नये. मग तुकाराम महाराज आपल्याला मनाला सांगतात की तुला एक काम करावं लागेल. काय? तेथे माझ्या मना होई पक्षीराज, तेथे माझ्या मना होई पक्षीराज.
तेथे माझ्या मना होई पक्षीराज, तेथे माझ्या मना.